नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार वन मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे साहेब आज दिल्लीमध्ये मोठं यश मिळवले भाजपने जवळजवळ सेहेचाळीस जागा मिळवल्या आहेत आज कसं पाहत आहे बघा आज दिल्लीमध्ये जे काही विजयाच्या वा दिशेने आम्ही जो वाटचाल करतो जे आकडे तुम्ही मला सांगताय परत एकदा दिल्लीच्या जनतेने आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवलेला आहे पहिला हरियाणा मग महाराष्ट्र आता दिल्ली आज पूर्ण देश आज हा मोदीजींच्या विचारांवर आणि मोदीजींच्याच नेतृत्वावर विश्वास ठेवणारा आमचा भारत देश आहे आणि म्हणून त्याच्यावर अजूनही काही शिक्कामोर्तब झालेला आहे ते कालपासून जे ते थ्री इडियट आलेले जे काही माकडं काल बोलायला बघत होते आज ते कुठे माकडं गेले म्हणजे राहुल गांधीच्या तर पक्षाचं मी ऐकलं एक आणि दोन दोनवरच आहे झिरोजी झिरोज आहे म्हणजे ते म्हणजे विचार करा ही यांची लायकी ही यांची लायकी आणि ही यांची राजकीय क्षमता आणि बोलतात कोणावर आहे मोदीजींवर बोट कोणावर ठेवत आहेत ई व्ही एमवर लोकांची मनं जिंकायची नाही आणि नुसतं ई व्ही एमवर ज्याच्यावर ते स्वतः निवडून आले याच्याबद्दल बोमलंच बसायचं म्हणून आज दिल्लीच्या जनतेचं भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी त्यांचे आभार मानेन मला वाटतं पंचवीस का सत्तावीस वर्षानंतर परत एकदा भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा मुख्यमंत्री आणि सरकार तिथे बसणार आहे हे सगळं श्रेय आमचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींचं आणि आमच्या सगळ्या वरिष्ठ नेतृत्वाचा आणि ने आमच्या दिल्लीच्या कार्यकर्त्यांचा संजय राऊत म्हणतात की सगळे वोट जे आहेत ते बीजेपीला मिळाले हे कोणतं गणित आहे कोणती जादू आहे संजय राऊत म्हणतात अघोरी जादू आहे एकनाथ शिंदे यांच्याकडे सुद्धा बरीच अघोरी विद्या आहे त्यामुळे अघोरी विद्यामुळे अशा पद्धतीचे यश मिळालं असं संजय तिचे सर्वात मोठा बेंगाली बुवा हा मातोश्रीवर बसतो उद्धव ठाकरेच्या काळ्या जादूच्या काही कहाण्या अगर मी महाराष्ट्राला सांगितल्या ना तो लोक त्याला घरात पण घेणार नाही मातोश्रीमध्ये असो किंवा तू जेव्हा वर्षावर राहायला गेले तेव्हा वर्षाच्या मागच्या हॉलला मागच्या जो लॉन आहे त्याला खोदून काय काय त्याच्यामध्ये पुरलेलं याची माहिती महाराष्ट्राला कधी आता द्यायला लागेल काळू काड़। काळा जा, जादू करणारा कोण आहे कुठल्या बुवाकडे हे लोक जातात काय काय हे लोक खाण्यापिण्यामध्ये बंद करतात कसे लिंबू सगळ्यांच्या शा, घराच्या बाहेर टाकतात याची सगळ्याची माहिती असणाऱ्यापैकी आम्ही लोक आहोत म्हणून संजय राजाराम राऊतनी अजून तरी अजून जास्त तरी त्याच्या मालकाचं वस्त्रहरण करू नये आणखी एक म्हटलं की जेणे की महाराष्ट्रात फॉर्म्युला आता दिल्लीत लागू करण्यात आला आहे पाच वर्षात केजरीवाल यांना धड काम करू दिलं नाही असं म्हणतात संजय राऊत मुलाकडे मी जास्त लक्ष